गादेगावमध्ये गेल्या 75 वर्षापासून हे आट्यापाट्याचे सामने निरंतरपणे सुरू आहेत. राज्यातलं सर्वोत्कृष्ट मैदान म्हणून या आट्यापाट्याच्या सामन्याच्या मैदानाकडे गादेगावकडे बघितलं जातं. आज राज्यभरातील अनेक खेळाडू, चांगले नामवंत खेळाडू या आट्यापाट्याच्या सामन्याच्या निमित्तानं गादेगावमध्ये आलेले आहेत. गादेगावमधून खऱ्या अर्थानं जो विजयी संघ होईल तो त्या वर्षातला सर्वोत्कृष्ट संघ म्हणून घोषित केला जातो. अशी सुद्धा एक प्रकारची चालरीत या ठिकाणी झालेली आहे. आणि या खेळाला चांगली मान्यता मिळून राज्य सरकारनं, केंद्राने याला कुठंतरी खऱ्या अर्थानं प्रोत्साहन दिलं गेलं पाहिजे आणि या खेळाडूंना देखील भविष्यकाळामध्ये त्यांना नोकरीची संधी म्हणा किंवा मानधन म्हणा या गोष्टीची खऱ्या अर्थानं तरतूद केली गेली पाहिजे, अशी सर्व आट्यापाट्या प्रेमीची या ठिकाणी इच्छा आहे.
वर्ष 75वे, 75 वर्ष झालं आम्ही कधीही खंड पडू दिला नाही. इथं माढा, करमाळा, सांगोला, माळशिरस, पंढरपूर सर्व तालुक्यातील सर्व संघ येतात, राज्यातून सर्व संघ सहभाग घेतात. इथं कमीत कमी 100 संघाचा दरवर्षी सहभाग असतो. इथून जो नंबर नेतो तो या वर्षीचा वर्ल्ड कप समजला जातो.
गादेगाव नगरीमध्ये आमच्या जवळजवळ 75 वर्ष झालं आमचं आट्यापाट्याचा 15 ऑगस्ट म्हणलं का आट्यापाट्या एक गादेगावचं एक नाव महाराष्ट्रात आपण पूर्ण झालेलं आहे. आणि चांगल्या प्रकारे इथं संघ बी भरपूर, आमचं जवळजवळ 100-150 संघ येतात गादेगावमध्ये. 75 वर्ष झालं त्यापासून आमचं 15 ऑगस्ट म्हणलं का गादेगावला सामने आहे. आणि निष्पक्ष प्रमाणे कुठल्याही संघाचं ही न लागता निर्णय व्यवस्थित अचूकतेने जातात. चांगल्या प्रकारे सर्व गावकरी मिळून आमचं आम्ही सामना आयोजित करतो. त्यांची सोयी सुविधा चांगल्या प्रकारे आम्ही केली जाते. आणि इथून पुढंसुद्धा 15 ऑगस्ट म्हटलं का गादेगावचं सामना अविरत चालू राहतील, यात काही मुळीच शंका येणार नाही.